शिरोळ तालुक्यात विकास कामांचा डोंगर उभा करणाऱ्या आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना पुन्हा विधानसभेत पाठवा, त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नक्की कॅबिनेट मंत्री करतील असं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कुरुंदवाड इथं झालेल्या सभेत ते बोलत होते. कुरुंदवाडमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारासाठी जंगी सभा झाली. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, दादासाहेब पाटील, अमरसिंह पाटील, जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, दशरथ काळे, जय कडाळे प्रमुख उपस्थित होते. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या कार्यक्षमतेबद्दल गौरवोद्गार काढले. 5 वर्षात 1900 कोटी रुपयांचा निधी आणून त्यांनी शिरोळ तालुक्याचा चेहरा मोहरा बदललाय. बहुजन समाजाला एकत्र करून त्यांची यशस्वी राजकीय वाटचाल आहे. या निवडणुकीत यड्रावकरांना पुन्हा आमदार करा, नजीकच्या काळात ते नक्की मंत्री होतील असा विश्वास नामदार मुश्रीफ यांनी व्यक्त केला. तर आमदार डॉक्टर पाटील यड्रावकर यांनी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवत असल्याचं सांगितलं. गेल्या 5 वर्षात 1900 कोटी रुपयांचा निधी आणला. विरोधकांकडे कसलाच मुद्दा नसल्यानं वैचारिक पातळी सोडून ते टीका करतायत, पण जनतेशी मी प्रामाणिक असल्यानं माझा विजय निश्चित आहे असं यड्रावकर म्हणाले. यावेळी दादासाहेब पाटील, सतीश मलमे, बबनराव यादव, ॲडव्होकेट ममतेश आवळे, श्रीकांत माळी, चंद्रकांत जोंग, रामचंद्र मोहिते, शहनवाज पिरजादे, सुनील कुरुंदवाडे, प्राध्यापक चंद्रकांत मोरे, भोला कागले, मनीषा डांगे, मल्लाप्पा चौगुले, विद्याधर कुलकर्णी, अमर कुंभार, किरण आलासे, दीपक पोमाजे, अक्षय आलासे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.